Ground plus one structure, two B H K, पूर्णपणे कंपाऊंड वॉल, पाणी कनेक्शन, लाईट कनेक्शन इत्यादी सर्व सुविधायुक्त, यासोबतच ऐंशी टक्के homelone उपलब्ध असलेल्या या प्रोजेक्टमध्ये तुम्ही जर बंगलो घेऊ इच्छित असाल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या कसाल बाजारपेठेपासून मोजून दोन मिनिटांच्या अंतरावर असलेला बंगलो प्रोजेक्ट पाहण्यासाठी. पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात व शांत ठिकाणी आजचा आपला प्रोजेक्ट असल्याकारणाने या ठिकाणी येऊन तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला ग्राउंड प्लस वन स्ट्रक्चर असलेले आर सी सी बंगलो या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये एकूण चोवीस बंगलो असून या प्रोजेक्टपासून जवळचे रेल्वे स्टेशन ओरोस म्हणजे सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन आहे. तसेच जवळची मोठी बाजारपेठ ही कसाल बाजारपेठ आहे. तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर आहे. तसेच S S P M medical college आणि लाईफ टाईम हॉस्पिटल आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या बंगलोच्या आजूबाजूचा परिसर पाहिला, आता आपण या बंगलोच्या आतमधील बाजू पाहूया. तसेच आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये जागा मालकाने तुम्हाला बिनशेती प्लॉट्स देखील या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला तीन गुंठे, साडेतीन गुंठे व चार गुंठे आकारमानापर्यंत बिनशेती प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जर बंगलो घ्यायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत आपला बंगलो या ठिकाणी रेडी आहे. साधारण एक महिन्याच्या कालावधीमध्ये जागा मालक तुम्हाला या बंगलोचे पोझिशन उपलब्ध करून देणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जर बंगलो खरेदी करायचा असेल तर जागा मालकांनी तुम्हाला या ठिकाणी homelone ची सुविधा देखील उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी जागा मालकांनी तुम्हाला ऐंशी टक्के homelone ची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये प्रशस्त बारा मीटर रुंदीचे डांबरी रस्ते, पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार, स्ट्रीट लाईट, यासोबतच ओपन स्पेसमध्ये गार्डन, यासोबतच समोरच्या अंगणामध्ये फ्लेवर ब्लॉक व साईडला लॉन इत्यादी सुविधा जागा मालक तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देत आहे. मित्रांनो, एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या बजेटला परवडेल असा आजचा आपला प्रोजेक्ट आहे आणि अगदी रिजनेबल दरात तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये इतर जमिनीच्या वाढत असलेल्या दरांचा जर विचार केला तर आजचा आपला प्रोजेक्ट तुम्हाला अगदी रिजनेबल दरात या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टपासून सर्व सुविधा तुम्हाला मोजून पाच ते दहा मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तर आता आपण किमतीकडे वळूया. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बिनशेती प्लॉट्स देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बिनशेती प्लॉटचा प्रति गुंठा रेट हा चार लाख रुपये फिक्स आहे. तसेच टू बी एच के बंगलोची किंमत साडेतीन गुंठे प्लॉट सहित पस्तीस लाख रुपये stamp duty registration charge inclusive आहे. तसेच थ्री बी एच के बंगलोची किंमत चाळीस लाख रुपये stamp duty registration charge inclusive आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.